श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण बघत आहोत शिवलीलामृत कथासार अध्याय 13. प्रजापती दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात सतीचा भयंकर अपमान दक्षाने केला. तो सहन न होऊन देवी सतीने अग्निसमर्पण केले. हे वृत्त शंकराला समजताच त्याने रुद्र अवतार धारण केला व त्याने दक्षाचा वध केला. पण परत दक्षाच्या शरीरावर बोकडाचे मस्तक बसवून त्याला जिवंत करून शंकर हे तपश्चर्येला निघून गेले. दाक्षायणी जी सती या नावाने ओळखली जाते, तिने हिमालय पर्वतराजाची कन्या पार्वती म्हणून पुन्हा जन्म घेतला. ती अत्यंत शिवभक्त होती. तिने मनाने शंकराला पती म्हणून वरले होते. तारकासूर, तायक्षा, विद्युतमाली हे तिघे शिवभक्त होते. त्यांना अनेक वर प्राप्त होते, म्हणून ते उन्मत्त झाले होते. शंकरांनी पशुपत्य अस्त्राचा पराभव करून तारकासुराच्या पुत्राचा नाश केला. ते ऐकून तारकासूर हा खूप खवळला आणि तारकासुराचा वध हा शिवपार्वतीच्या पुत्रापासून होणार हे विधिलिखितच होते. शिवाची तपश्चर्या भंग करून त्याला विवाह करायला तयार करण्यासाठी देवांनी मदनाची मदतही घेतली. पण शंकराने मदनाला भस्मसात केले आणि मदनपत्नी रती हिला शोक अनावर झाला. तेव्हा इंद्राने तिचे सांत्वन केले. द्वापार युगात तुमचे मिलन होईल असे देखील सांगितले. इकडे उमेने शिवपार्वतीसाठी घोर तपश्चर्याला सुरुवात केली. त्या योगे प्रसन्न होऊन शिवाने उमेला पत्नी म्हणून स्वीकारले. मोठ्या आनंदाने शिवपार्वती विवाह हा पार पडला. तारकासुराचा अन्याय दिवसेंदिवस खूपच वाढत चालला होता. सगळ्यांना त्याने त्राही भगवान करून सोडले. शिवपार्वती एकांतात असता अतिथी म्हणून आलेल्या अग्नीला पार्वतीने शिवतेज भिक्षा म्हणून दिले. अग्नीने ते 6 कृतिकांना दिले. त्यायोगे त्यांना गर्भधारणा झाली आणि त्यांनी भयभीत होऊन गर्भत्याग केला. तेव्हा एक चमत्कार असा घडला की ते 6ही गर्भ एकत्र होऊन एक दिव्य बालक जन्माला आले. कृतिका नक्षत्रावर जन्म झाल्यामुळे त्याचे नाव कार्तिकेय होते ठेवले. याला स्कंद या नावानेही ओळखतात. तारकासूर आणि देव यांच्यामध्ये युद्ध सुरू झाले. देवांनी स्कंदाला सेनापती पद दिले, म्हणजेच कार्तिकेयला सेनापती पद दिले. तारकासूर आणि स्कंद यांच्यात मोठे युद्ध होऊन अखेर स्कंदाने तारकासुराचा वध केला. सर्वांना आनंद झाला. पार्वतीने स्कंदाला म्हणजेच कार्तिकेयला विवाह करण्याचा आग्रह केला, पण त्याने तो नाकारला. सुतांनी स्कंदपुराणातील ही कथा सर्वांना सांगितली. तिचे श्रवण केल्याने सर्व दुःखे ही दूर होतात.
अध्याय 13 संपूर्ण. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.